तर आजपासून राज्यभरामध्ये बारावीची परीक्षा सुरू होते. अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च पर्यंत बारावीचे पेपर असणार आहेत. पंधरा लाखांपेक्षा अधिक विद्यार्थी हे बारावीची परीक्षा देत आहेत. कॉपी मुक्तीसाठी राज्यभरात दोनशे एकाहत्तर भरारी पथकांची नियुक्ती सुद्धा करण्यात आली. परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्हीचा सुद्धा वॉच असणार आहे. परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेऱ्यांची सुद्धा नजर असणार आहे. दोन हजार अठरा पासून गैरप्रकार झालेल्या केंद्रांवरील केंद्र प्रमुख बदलले जाणार आहेत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, खरं तर बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या नव्याने इम्प्लिमेंट केल्या जात आहेत कॉपीमुक्त राज्य करण्यासाठी किंवा कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी.
नक्कीच विक्रांत, आजपासून बारावीची परीक्षा सुरू होत आहे आणि नागपुरातील आपण एका परीक्षा केंद्रावर इथे पाहतोय की सकाळी नऊ वाजल्यापासून जे आहेत ते विद्यार्थी परीक्षा द्यायसाठी इथे पोहोचत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे यावेळेस कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी शिक्षण मंडळाने पुढाकार घेतलेला आहे आणि त्या अंतर्गत सी सी टी व्ही असेल किंवा जी पी एस ट्रॅकर असेल त्या अनुषंगाने पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे महामंडळाने. आपल्यासोबत या केंद्राचे संचालक आहेत प्राध्यापक. सर, काय सांगाल, कशा प्रकारची तयारी करण्यात आली, तुमच्या केंद्रातर्फे कशा प्रकारच्या खबरदारी घेण्यात आलेल्या आहेत आजच्यापासून?
हेमंत बोंडे. बोर्डाने दिलेल्या सर्व सूचना तंतोतंत पाळण्यात आलेल्या आहेत. अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सी सी टी व्ही फुटेजेससाठी सी सी टी व्ही सर्व रूममध्ये आणि पूर्ण कॅम्पसमध्ये लावण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर अ, प्रत्येक रूममध्ये अ, प्रत्येक बेंचवर एकच पोरगा बसेल अशी एक स्ट्रिक्ट सूचना होती, ती पाळण्यात आलेली आहे. पंचवीस पोरांमागे एक इन्व्हिजिलेटर आहे, ती पाळण्यात आलेली आहे. कोणताही पोरगा क्लासरूममध्ये मोबाईल नेण्यात येणार नेणार नाही याची खबरदारी घेण्यात आलेली आहे. आणि कॉपीमुक्त अभियान कशा प्रकारे चांगल्या प्रकारे राबवता येईल आणि सर्व मुलांची, सर्व विद्यार्थ्यांची तशीच पालकांची गैरसोय न होता सर्व सुखरूपपणे हा पेपर पार पाडण्यात येईल याची पूर्ण खबरदारी घेण्यात आलेली आहे.
आपण पाहू शकतो की विद्यार्थ्यांना कुठलाही त्रास होऊ नये त्यांच्यासाठी खबरदारी घेण्यात आलेली आहे, मात्र त्याचबरोबर कुठलाही गैरप्रकार होऊ नये, कारण यावेळेस कडक नियम करण्यात आलेले आहे बोर्डाकडनं की एखाद्या केंद्रावर जर कॉपी किंवा त्या प्रकारे गैरव्यवहार जर आढळला तर त्या परीक्षा केंद्राची कायम.
हो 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 खरंय जितेंद्र, खरं तर परी परीक्षा विभागाकडून हे कडक नियम करण्यात आलेले आहेत आणि सोबतच परीक्षा केंद्रांवर सुद्धा त्यांचं पालन केलं जात आहे. अशी एकंदरीत नागपुरातली परिस्थिती तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलीत, धन्यवाद. यानंतर मुंबईतल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी, आपण तोही पाहूया.
इकडं असं काय आज फायनल परीक्षा सुरू होते आणि याच बोर्डाच्या परीक्षेसाठी परीक्षा केंद्रावरती आपण आलेलो आहोत. आपण पाहू शकतो मुंबईतील याच परीक्षा केंद्रावरती आता गर्दी होण्यास सुरुवात झालेली आहे. बरोबर अकरा वाजता पेपर आहे आणि आज अकरा वाजता या ठिकाणी प्रवेश करत असताना हातामध्ये हॉल तिकीट घेऊन ह्या विद्यार्थ्यांनी आता परीक्षा केंद्रावरती प्रवेश करण्यासाठी त्यांना या ठिकाणी जी सुरुवात आहे ती करण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर राज्यभरातून जवळपास पंधरा लाख पाच हजार सदतीस विद्यार्थी आज बारावीच्या परीक्षेसाठी बसत आहेत आणि याच बारावीच्या परीक्षेसाठी सामोरे जात असताना अनेक पालकवर्ग देखील त्यांना या ठिकाणी सोडण्यासाठी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक जण या ठिकाणी आपल्या पाल्यांना ऑल the best करत आहेत. तर हातामध्ये हॉल तिकीट घेऊन हा जो प्रवेश आहे तो संपूर्णपणे आपल्याला प्रवेश केंद्रावरती मिळताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे राज्यभरात ही परीक्षा पार पडत असताना मात्र परीक्षा केंद्रावरती कॉपीमुक्त ही परीक्षा पूर्णपणे होण्यासाठी परीक्षा केंद्रांवरती देखील प्रशासनाकडून खास लक्ष आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. आणि ह्याच ठिकाणी अनेक पोलीस ह्याच जो शिक्षकांचा मोठ्या संख्येने जी उपस्थिती आहे ती देखील लावण्यात आलेली आहे. आणि हाच परीक्षा आज बारावीचा पहिला पेपर या ठिकाणी पार पडत असताना आपण पाहू शकतो. तर याच परीक्षा केंद्रावरती सर्व विद्यार्थी आहेत ते आता जात आहेत. पालकवर्ग त्यांना सोडण्यासाठी आलेला आहे. ऑल the best करून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देखील देत आहेत.